नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील मोबाईल चोरीच्या वाढत्या घटनांचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली असून चोरीचे 3,58,500 रुपये किमतीचे 46 मोबाईल हँडसेट हस्तगत करत तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथक तयार करून या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळवली की काही इसमांनी कोल्हापूर रेल्वे स्टेशन व बस स्थानकातून मोबाईल चोरी करून शाहूपुरी भाजी मंडळ परिसरात वावर घेतला होता. त्यानुसार पथकाने आज सकाळी 7 वाजता सापळा रचत गणेश अनिल माने, महादेव पाटील आणि गणेश शिवाजी माने यांना अटक केली. पंचाक्षम यांच्या अंगझडतीतून 46 मोबाईल हँडसेट सापडले. मोबाईलचे वेगवेगळ्या कंपन्या असून त्यातील एकूण किंमत 3.58 लाख रुपये इतकी आहे. आरोपीने शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, श्री अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात सागर वाघ, संदीप पाटील, शिवानंद मठपती, सचिन जाधव आदींचा समावेश होता.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.